आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी। जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही SBTVमध्ये स्वागत करतो. आपण आहोत बहादुरा जुनी वस्ती आणि एक कधी विचारही न करू शकणारी घटना म्हणजे देव गेले चोरीला. हा नगरपंचायत बहादुरा क्षेत्रातील जुनी वस्ती या परिसरात जिथं आपण उभे आहोत आणि माझ्या मागे जो बघत आहात मंदिर, या मंदिरातली भगवान शंकराची मूर्ती जी आहे ही चोरीला जाण्याची घटना आणि वास्तविकता या ठिकाणी घडलेली आहे. इथं परिसरामध्ये सकाळपासून जेव्हा इथं पूजा करण्याकरता लोक आले तेव्हा बघितलं गेलं की मूर्ती नाही आणि एकदम धक्का बसला की आजपर्यंत आपण बऱ्याचशा घटना चोरीच्या ऐकतो आहेत. सोना जातो आहे, पैसा जातो आहे, प्रॉपर्टी जातो आहे, परंतु ही नव्याने आणि कधी विचार न करण्यासारखी घटना घडलेली आहे की मंदिरातून भगवान शंकराची मूर्ती जी आहे ही चोरीला गेली आहे. जाणून घेऊया वास्तविक परिस्थिती, कधीपासून हा मंदिर आहे, किती वर्षापासून ती मूर्ती इथं स्थापित केलेली आहे आणि आज सर्वप्रथम जी पाहण्यात आलेली घटना जी आहे हे वास्तविक इथं महिला मंडळ उपस्थित झालेले आहेत. जाणून घेऊया की काय आहे सत्य परिस्थिती. काय सांगाल काकू? कोण बोलेल या? किती वर्षापासून हे मूर्ती जी आहे इथं आहे?
तरी झाली ना 40-50 वर्ष झाले ही मूर्ती आहे इथे तर.
40-50 वर्षापासून तुम्ही नियमित इथं वगैरे करत आहात.
हो, पूजा करायला येतो, हो. हा.
सर्वप्रथम कुणाला माहीत झालं?
ती आता आमच्या घराजवळची बाई एक आली होती पाणी टाकायला, तर ती मी घरीच होती, तर ती सांगत होती की मंदिरामध्ये शिवलिंग नाही आहे बा, मूर्ती नाही आहे. मग आम्हाला चांगलं नाही वाटलं तर मी सगळ्यांना सांगितलं की बा मंदिरामध्ये मूर्ती नाही आहे, तर मग सगळे लोक गोळा झाले.
तुम्ही काय सांगाल काकू, किती वर्षापासून आहे?
लगेच वर्ष झाले.
तरी 40-50 झाले.
त्यांचं घर आहे समोर.
हे माझ्या घर.
अच्छा, हे समोरचं तुमचं घर आहे?
हो हो, ते ठोकठोक करत होते, ते नेहमीच करत राहील, काही मला माहीत नाही, मी घरात होती. मग पाहतो तर काहीच नाही, पूजा करायला येतो म्हणलं तर दिसलीच नाही मूर्ती.
अच्छा. आणि मूर्तीला किती 40-50 वर्ष झाले?
हो.
जुनी मूर्ती होती?
हो.
कोण कधी कोण मांडली होती मूर्ती, तुम्हाला काही माहिती त्याच्याबद्दल?
माहिती नाही, आम्ही नवीन, आम्ही पूजा करायला येते पण मी रोज.
हो का? कोण मांडली होती, कुणाला माहित तुम्हाला काकू?
मलाही नाही माहित, माझ्या लग्नाच्या आधीपासूनच मांडली होती.
गावातल्याच लोकांनी मांडली होती ती
ही आई आहे, ही आई जुनी आहे.
अच्छा. हां हां हां. कोण मांडली होती मूर्ती?
गावातल्या लोकांना सांगायचे.
हो ना.
हां हां गावातल्या लोकांनीच मांडली होती का? अच्छा, आणि नियमित तिथं पूजा अर्चना होत होती?
हा, इथे आम्ही भजन वगैरे करायचं, महाप्रसाद करायचा. शिवरात्रीला, नागपंचमीला असं आमचे कार्यक्रम इथे चालतच राहत होते.
नियमित चालायचे?
हो, नियमित चालायचे. कढई वगैरे.
छोटे देव होते.
हां हां
मूर्तीच्या आधी छोटे छोटे देव होते इथं, हिरबाजी देव.
यांना माहिती आहे सगळं.
हे मूर्ती यांनाच बसवली ह्या घरवाल्यांनी.
घरवाल्यांनी. काय घरवाल्यांचं नाव काय?
भास्कर.
अच्छा, त्यांनीच बसवली.
त्यांनीच बसवली.
आणि नंतर नियमित मग पूजा अर्चना हे सगळे नियम सुरू झाली.
सुरू झाली आहे.
अच्छा, म्हणजे यांना माहिती दिल्याप्रमाणे जवळपास 50 ते 60 वर्षा कालावधी लोटलेला आहे, मूर्ती मांडलेली आहे. पुरुष मंडळीसुद्धा आपल्यासोबत जुळलेले आहेत, जाणून घेऊया त्यांच्याकडून सुद्धा. काय सांगाल की आज ही मूर्ती चोरीची घटना झाली, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हे मूर्ती करीबन 40 वर्ष झाले मूर्ती बसवली आणि 50-60 वर्षापासून हे मंदिर आहे आणि मंदिर हे घराच्या बाहेर होतं. आता आतमध्ये घेतलं त्यांना. आबादानीची जागा आहे, हे आबादानीमध्येच आहे मंदिर आणि हे सर्व मिळून मूर्ती स्थापना केली होती. त्याच्यात तो पण होता आणि त्यांनी स्वतःकडून हे मूर्ती दिली होती. हा, दान केली होती न स्वतःच मांडली होती आणि सोबत सर्व वस्तीतील लोक उपस्थित होते.
आता काय वाटतं तुम्हाला, जसं जसं माहिती झालं की मूर्ती चोरीला गेली, पहिली प्रक्रिया काय झाली? तुम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली?
पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली, नगरपंचायतला लेटर दिलं, हे लेटर लिहिलेलंच आहे. हां, OC पण घेतली आहे आणि पोलीस स्टेशन पण रिपोर्ट दिली.
पोलीस प्रशासन, नगरपंचायत प्रशासनाने व्हिजिट केली?
हा, व्हिजिट केली त्यांनी. नंतर पाहू म्हणे आपण मोजून म्हणे त्याची जागा. मोजणीमध्ये जेवढी जागा येईल त्याची जागा पाहू म्हणे आणि नंतर मग आपण मूर्ती स्थापना करू म्हणे.
तुम्हाला काय वाटतं की चोरी जी झालेली आहे यात कुणावर संशय काय वाटतं की कुणा?
घरमालकांनी काढली म्हणून मालूम पडलं ना. त्यांनी सांगितलं, स्वतः सांगितलं का मीच काढली, मी बसवली होती, मीनच काढली बा म्हणून.
अच्छा.
हां, माझ्या जागेत होती म्हणते, पण खाली जागा होती ते पहिले अगोदर आणि त्यांना आत्ता हे वॉल कंपाऊंड केला आहे.
अच्छा, आणि ही जागा आबादीची?
आबादानीची जागा आहे.
आबादानी जागा आहे. सांगितल्याप्रमाणे ज्यांनी ही मूर्ती इथं स्थापित केली आहे त्यांनीच ही मूर्ती काढलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु प्रश्न हाच उपस्थित होतो आहे की 50 ते 60 वर्षापर्यंत ती मूर्ती इथं होती आणि अचानक कुणालाही न सांगता त्यांनी ती मूर्ती काढल्यामुळे आता सगळं या परिसरामध्ये एकच उडाले, म्हणजे वातावरण बिघडलेलं आहे की न सांगता मूर्ती त्यांनी कशी काय काढलेली आहे. परत काय काय सांगाल तुम्ही या इकडे? किती वर्षापासून आहे मंदिर आणि त्यांनी जर मूर्ती काढली तर कुणाला सांगितलं का?
नाही, कोणाला नाही सांगितलं.
अच्छा, बरं, काढताना काही ठोकपीट असा आवाज वगैरे आला?
हा, मला आवाज आला. मी आपली झूम मीटिंग बघत होतो घरी, तर मी बाहेर निघलो, मला वाटलं का ठोकठोक काय कशाचा आवाज आहे. तर मी बाहेर आलो तर इकडे इथे रोजच ठोकपीट राहते.
अच्छा, हां.
करत राहते कोणचं पण काम. तर मला आवाज आला तर मी म्हटलं काही करतच मा म्हटलं. मग मी अधिक आपलं झूम मीटिंग बघत बसलो.
अच्छा.
तर मग लोकांच्या गर्दी झाली तर मग मला समजलं काय इथं असं काही घडलं बा म्हणून.
घडलं बाबा. आता काय तुमचं म्हणणं आहे की तुम्हाला काय वाटतं, काय व्हायला पाहिजे याच्यावरती?
कारवाई झाली पाहिजे.
झाली पाहिजे.
बरोबर आहे ना? सर्वजण माझी आई सकाळीच उठून त्यांनी पहिले पूजा करते आणि त्या काकू आणि वस्तीतले लोक, बाया अजी आता का नाही, आता कोणतं आखाडी, आता आखाडी झाली, आखाडीमधून आखाडी झाली ना, आता सर्वजण बाया मंडळी या लेआउटमधल्या पुरा पुरा लेआउट उलटलं इथं पूजा करायला. मग आता त्यांना कसं वाटत असं?
बरोबर.
मग सांगा.
म्हणजे सर्वांचं आलो म्हणणं असं आहे की हा मंदिर पुन्हा प्रस्थापित झाला पाहिजे आणि मूर्ती इथं त्यांची स्थापना जी आहे ती पुन्हा झालेली पाहिजे. आपण वास्तविकता ऐकलेली आहे, जे रोज इथं पूजा करायला यायचे त्यांचं म्हणणं सुद्धा असं आहे की ज्यांनी मूर्ती मांडली त्यांनीच कुणालाही न सांगता, कुठल्याही प्रकारची माहिती न देता मूर्ती आपसामध्ये त्यांनी काढून घेतलेली आहे आणि सगळ्यांचा रस आता एकच आहे की त्यावरती कारवाई व्हायला पाहिजे आणि जो मंदिर त्यांच्या पूजा अर्चना करता इथं प्रस्थापित होता तो तशाच पद्धतीने मंदिर जो आहे हा पुन्हा प्रस्थापित व्हायला पाहिजे. नवनवीन घडामोडी, नगरपंचायत बहादुरा क्षेत्रातील सर्व समस्या व बातम्या नियमित बघण्याकरता सक्षम भारत TV SBTVला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्याकडे काही समस्या असेल, काही बातमी आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवायची असेल तर आम्हाला पाठवा, आम्ही आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.